चला.
पैलवान अजिंक्य हात वरती करा.
संतोष मोरे, चला.
अजिंक्य या गावचा एक अस्सल हिरा मैदानावर केलेला. मामासाहेब मोहोळ कुस्ती संकुल पुणे कात्र पर कुस्तीचा श्री गणेशा हनुमान कुस्ती संकुल मध्ये गिरवलेला आहे. पैलवान अक्षय भाऊ यादव यांचं त्याला मार्गदर्शन लाभलेलं. आज मामासाहेब मोहोळ कुस्ती संकुलला सराव आला. या गावचं भूषण, या गावचं वैभव अजिंक्य सांडभोर.
अजिंक्य सांडभोर.
पिंपरी चिंचवड महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेत कुमार गटात चमकलेला हा पैलवान अजिंक्य.
या ठिकाणी
घरी धामधूम चालू आहे. घरी अजिंक्यचा मित्र परिवार येणार.
पैलवान संस्कार सचिन नेवाळे यास महापौर राहुल जाधव व कुंदन गायकवाड यांच्याकडून प्रत्येकी हजार रुपये, त्याचप्रमाणे पैलवान अजिंक्य मधुकर सांडभोर यांच्याकडून या पैलवानाला महापौर राहुल जाधव व कुंदन गायकवाड यांच्याकडून प्रत्येकी हजार रुपये, विशालभाऊ आयर यांच्याकडून प्रत्येकी हजार हजार रुपये.
हो, पंचाचा निर्णय. अहो, आपल्या गावचं भूषण आहे, आपल्या गावचं वैभव आहे अजिंक्य. नावही सुंदर ठेवलेलं आहे वडिलांना. अजिंक्य वीर आहे तो. ह्या मातीतला एक कोहिनूर हिरा. ग्रामस्थांच्या वतीनं सन्मान केला जातोय राम लक्ष्मणाच्या जोडीचा.
किसन बावकर यांचे पाचशे पाचशे रुपये दोन्ही पैलवानाला. रवी शेठ जांभूळकर यांचे पाचशे पाचशे रुपये.
संस्कार सचिन नेवाळे याचाही सन्मान केलेला आहे. हे दोन जीवलग दोस्त राम लक्ष्मणाच्या जोडीचा सन्मान केलेला आहे. मानाचा फेटा बांधून आणि मानाचं शिल्ड दिलं जात आहे. वा वा वा.
उद्योजक सोमनाथ मोरे यांचे दोन्ही पैलवानाला पाचशे पाचशे रुपये.
अजिंक्य आणि संस्कार, गावचं भूषण, गावचं वैभव.
कारभारी चिमन.